आराध्य मेळा आहे आप्पांच्या त्यांच्या कारभार
माझे
ही आराध्य मंडळी नाही का सगळे? हा क्रॅचेस पडते म्हणलं ना, ही आराध्याची काम आहे.
बैलगाड्या बघू, मी फोन करेन मग या नंबरवर.
हो तर होय दादा, त्याला लय स्क्रॅच पडते.
ए बारीक चिरलं गांठे. हा, बरं, तसंच कर.
संदीप, चालू केली का? चालू केली का नाही तर शेवट म्हणजे निघ झालं.
चालू या.
आला उदयाची चक्रकर, आला उदयाची छत्रकर, सावता पांडुरंग स्वामी मी नवला, देहार्पी प्राप्त.
कंटाळा, झोप लागली मला, खरं सांगते मी. असं हे करू वाटा नाही. चार्जर कुठल्या आळीला आहे? थांबा गं मैत्रिणींनो, चार्जर मी कुठल्या आळीला ठेवला काय ना. मला ना लय कटाळा आलाय, मला ना अशी झोप लागली आहे. पण आमुषा लागायची ना पावणे पाच वाजता आणि मसाला राहिलाय धुमलायचा, अजून एक घालाय. म्हणजे मग उद्याच्याला पण आमुषा आहे ना, उद्या कुठता नाही यायचं. मग आता आता केला म्हणजे उद्या हाय रविवार, परवा दिवशी टाकाय पुरता झाला ना हे तीस किलो. आज शनिवार आहे. डोळं झाकतं ते टपाटप, मग असं वाटतंय ना झोपावं, कारण का सकाळचं साडेचारलाच उठते ना, त्याच्यामुळं. पण ही त्याला परत कांडपला काय करावं लागतं, अं, सोमवारी आता मस्त उद्या रविवार आहे, उद्याच्या दिवस आमुष आहे, परवा दिवशी करा येईन. पण ते मसाला आहे ना अजून तेवढ्यासाठी सगळा कांडप पुसावा लागतो, धुवावा लागतो. ह्या पावसाळ्याचं तांबारतं ना ती, मग त्याचा लय कुटाणा असतो मैत्रिणींना. अगं काम काय सोपं आहे का सांगा? रोज उठून तीस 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 कटाळा येतो माणसांना ना. पैसा दिसतो, सगळं दिसतं, पण मेहनत नाही कोणाला दिसत.
नाणींचं आणि ह्यांचं चालल्यात लाडू करायचं. ताईचं नाणींचं आज पण सुट्टी नाही घेतली नाणींनी, ह्यांनी म्हणलं कारण का लोड आहे ना लय, कुरिअरला पण जायचंय. फक्त डिंकाचे लाडूवाले ताईसाहेब आहेत ना, त्यांचं कुरिअर राहिलं टाकायचं. आठ नऊ किलोचं कुरिअर आहे मैत्रिणींना लाडूचं. माझी तर आज कॅपॅसिटीच नाही टाकायची. कसं होईन परमेश्वर कशी आज बुद्धी देईन तसं टाकायचं. झालंय का बरं? झालंय बरं? करून आणलेला असला होतो का? नाही का नाही?
दोन्ही झालेत ना लाडू?
दोन्ही झाले.
सुगरण आहे म्हणजे.
आता डांक म्हणला घरी टेन्शनच नाही आता डांक्याचं. गावात कुठं नेण्यापेक्षा
कुटायचं आणि आणायचं.
गावात न्यायला लागायचं का डांक?
त्याच्यात भरायचं सगळं मिरची ते वरल्या भाजायचं
हा, त्यात भाजायचं सगळं.
नानींचं चाललंय मसाला भरून द्यायचा
त्यात किती मिरच्या भाजते तो?
ह्याच्यात वर
दोन ठिकी अर्धच होत.
आणि मम्मी पॅकिंग करून देते.
कशात
मसाला संपला आता, आता तयार झालेला आहे, भरती मी मसाला.
तुम्ही म्हणता का आम्हाला ताजा मसाला देत जा, आता तुम्हाला शिळा कुठनं देऊन असले आम्ही?
मग ताजाच, शिळाच नाही मसाला, ताजाच आहे.
इथं एकच दिवस जातोय आम्हाला, दीड दिवस तर काय करायचं? हाय का चिमूटभर तरी बघा बरं. टाका ऑर्डर घ्या कुणाला पाहिजे त्यांनी. आता हा नऊशेवाला बनवलाय, सातशे रुपयावाला उद्या बनवते मैत्रिणींना. उद्याच्याला सातशे रुपयावाला भाजतोय मसाला. हा नऊशेवाला आहे, सातशेवाला बी असतो ना.
किलो
हा, चाललंय आपलं पॅकिंग करायचं. अजून एवढं राहिलंय, नाणींचा तेवढा मसाला राहिलाय. इकडं पॅकिंग करून सगळा ठेवला. दोन दिवस बिनकाळजी होई नाणी.
तरी पावडर.
काय म्हणताय आता बाय, मग कसं वाटलं आमचं सगळं बघून?
लय मस्त.
छान. <laughs> काम पण लय करावं लागतं.
आज जर मसाला नसता केला.
आता ही सगळं पॅकिंग करून मैत्रिणींना कुरिअरला जायचंय. कटाळा आलता, काय झोपली नाही म्हणलं, झोपलंय अंगलोटीन आपल्याला पर्याय नाही. आता चला एवढं पॅकिंग करते आणि कुरिअरला जाते. दाजी काय कसंच जाणार नाही, ती म्हणते ना तुझी तुझा काय ग ये असू दे, नाही दाखवते ये.
गावणारच आहे.
काय म्हणते ये की.
झाला का तुमचा व्हिडिओ काढून?
हा झाला या.
कोण आले मसाला न्यायला?
आत्या आल्यात.
आते बाय आल्या तुम्ही.
हा पल्लवी आली, तिला नाही दावत, ती गावांवर आहे मैत्रिणींना.
हा.
मी काय गावांवर असते का कवा?
आता आता पण तुमचं वेगळं चाललंय, पण तुमचं मोलाचं चाललंय तिथं.
कुठं असते गावांवर? बरं असू द्या. तीन टक्के बॅटरी राहिली. बाय.
अर्धा किलो, अर्धा किलो, एक किलो.
दिन हा हो का ही मैत्रिणीनं लसूण ती गावरा नाही बरं का, ती पांढरा दिसतो. तुम्ही म्हणता ना का पांढरा दिसतो.
गावरान आहे गावरान.
इकडे लाडू पॅकिंग केलं माझ्या ताईसाहेबांचं, ज्यांचं ज्यांचं आहे त्यांचं सगळ्यांचं. राहिलेलं ताईसाहेबांचं परवा दिवशी मसाला केला सगळ्यांचा. इथं दिसतोय का? खोबरं खीस केला. आता फक्त पॅकिंग करायची राहिली. कोण आलंय ग मैत्रिणींना?
जातो.
पावणे सात वाजले. माझं कंबरटा पाव माझं कंबरट वाकडं झालं.
पावणे सात वाजले.
ये ही आमची अपर्णा या. अपर्णा म्हणजे कोण सांग बाई तू कोणाची कोण आहे?
दिदू कुठे गे?
भाऊ आहेत ना, भाऊंची नातसून या. तुम्हाला मी भाऊ दाखवते ना त्यांची.
भावांचे
तू किती नंबरची नातसून आहे ग?
एक नंबर.
एक नंबरची नातसून आहे. ती रानात राहिला असती, ती हिथं नसती.
आमच्या पाशी असते पोरगी.
आणि आमच्या मावशीच्या शेजारी असती. होय मावशी इकडे ये.
हम्म.
आणि ही आमची मावशी.
आले आता जेवायला, पाया पडाय म्हणलं चला.
हा चला, अपर्णाने आणले बळच मावशीला.
अपर्णाने आणले बळच.
चला मी किती पॅकिंग केले ते तुम्हाला दावती. मी एकटीच आहे पॅकिंगला आज.
अगं एक
तुम्हाला जेवढे लाडू दावले तेवढे सगळे भरले मैत्रिणींनो.
तेवढं आणि
हो का ही बॉक्स तर किती किलोचा आहे,
दहा किलोचा.
लय लय त्यातमध्ये लाडू हिन सगळे, हे सगळे लाडूचेच आहेत. ही एक आहे, ती एक आहे. काय काय लाडू आहेत ना मैत्रिणींनो, हे सिल्वरच्या कॅरी बॅगमध्ये पण भरते मी. हो का ही ते दोन आहेत, तीन चार पाच सहा सात, खाली एक आठ नऊ आणि ह्या दोन किलो येतं बारा.
बरण्या घासून ठेवल्या का ग?
आणि सिल्वरचं अजून. हां
बरण्या घासून ठेवल्या सगळ्या.
हां ती म्हणलं दुकानात न्यायच्यात. आता एकच पत्ता राहिलाय मला चिटकावायचा, फक्त सांडगं भरायच्यात पावशेर.
कशाला ग?
आणि हो का हे मसाला ही सगळा मापला दिसतोय का? आता ना झालं, आता उद्याच्याला परत त्याच पैशावर तेच खेळ. उद्या अजून लाडू करायचं तर मी टाका ऑर्डर. एकच ताई साहेबांची ऑर्डर राहिली तेवढी आता पॅकिंग करते. आणि ह्या आहेत परवा दिवशीच्या ऑर्डरी. आता ही शनिवार दाजी आल्या तर इथं लगेच देते. फक्त सांडगं पावशेर दिग मावशी मला त्यातलं ताईसाहेबांना एका द्यायच्यात इथं.
दाजी लगेच निघाला.
अयो आपण ना लाडू खायचा का ग तुला? ह्याच्यात असेल थांबा.
खायचं का म्हणून लाडू?
खाईन की. हा हो ह्याच्यात आहे घे मावशी खा ग.
ए, काकी इथे वेगळीच आली ग मग.
मावशी तू बी खा. मावशीला तर लय आवडतात माझ्या लाडू.
नाही बाया, मला नाही फुलं.
लसणाची चटणी दिली की मग अशी कसली लागली ग तुला?
हम्म, दिली.
दिली ती तवा ती लसणाची चटणी चांगली लागली का? लगेच संपून गेली ना?
लगेच संपली.
<laughs>
लगेच संपली नाही.
मावशीला पण दिली ती की मगाशी दिली काकांपाशी अर्धा किलो दिली.
दिली ती.
आता खा घेते बी.
इतकी गयल दिली.
असू दे एकदा ह्याच्यात हे अलीकडल्या ह्याच्यात आहेत मावशी.
गं, बया वागल तर काय लागा तू
सर चष्मा घाला की हो, प्लीज सर चष्मा
चष्मा घाला,
शाळेत जातो का नाही?
घाला ना तुम्ही.
चष्मा घाला की तुम्ही. काकी म्हणते चष्मा घाला तुम्ही, कस काय दिसतो गॉगल?
सर अहो तुम्ही युट्यूबवर दाखवून द्या ना कसलं दिसताय ते.
गॉगल कसा तुझं दिसतो बघू दे.
अं?
हा?
नानी सरळ चलत जा की मरणाच्या वाकल्या त्या.
अयो अहो माझा हात गेलाय कामातनं.
आता काय करायचं बाया.
हा, हात गेला आणि पाय गेला आणि कंबर गेली.
सर चष्मा घाला की चष्मा. हा
मग सरळ चलत जा, तोंड वाकून पार वाकून जात.
सर चष्मा घाला चष्मा.
ए खालच्याच मला लवकर.
हा
हात घडी घाल हाताची.
घाल.
आला का लयच भारी दिसतात इथं, अंधारात दिसना.
अंधारात दिसायला लागले.
पार्सल इथं सगळी भरून ठेवलेत इथं. दाजी आलेत इथं जेवायला वाढाय गेलेत, लगेच जाते ना. साडेसात वाजलेत बरोबर. आणि मी आता उरकते, बघू शकता. आव आता तोंड धुतलं आणि निघाले आता जेवायला. साडेसात वाजलेले तुम्हाला मी दाखवले. एवढं उशीर होतो मैत्रिणींना तेवढं पार्सल पॅकिंग करायला, कारण काय एक एक ताईसाहेबांच्या चार चार पाच पाच वस्तू असते, त्यांनी सगळं जुळवून पॅकिंग करायचं असतं त्याच्यामुळं. आणि आमची पतू थोडीशी आजारी, त्याच्यामुळे ती काही मला पॅकिंग करू लागली नाही, एकटीवरच लोड होता आज. आज आहे शनिवार. माझ्या ज्या ताईसाहेबांचे डिंकाचे लाडू राहिले होते त्यांचे सगळ्यांचे टाकले कधीपासूनचे, गुरुवार शुक्रवारचे, गुरुवार शुक्रवारपर्यंत, शुक्रवारचे राहिले असतात मला वाटतं. कालचे आणि आजचे ऑर्डर राहिल्या ते तुमच्या. आणि अजून त्या पण टाकते, ते आता सोमवारी टाकेन, कालच्या आजच्या आणि उद्याच्या. तर असं एकंदरीत गणित आहे. आणि हो चला कुकू लावून दे फक्त. अगं अगं दिवा नाही लावला, थांब दिवा लावते पल्लवी मला दोनच मिनटं. काय देव म्हणे हिच्या हातावर येऊन सुद्धा उपयोग नाही.
आवाज.
आणि टिकली आणाय जायला सवड व्हायना तरी बाळा मला दिवा लावून दे, मोरनं व्हिडिओ काढ थोडा.
मैत्रिणींना देवपूजा चालली.
देव तर म्हणते ना हिला ना काहीच कळा नाही.
<laughs> आज तुमचं चाललंय ना देवाचंच ते. आज दीप अमावस्या आहे ना.
हाई देव बाप्पाला ना साडेसात वाजले ते काय झालं आता जेवाय जायच्या आधी करते देव बाप्पाला दिवा तरी कमीत कमी. फुलं ही सकाळी ठेवते की मी, पूजा केली बघ तू.
माझी पण पूजा झाली, मी इथनंच फुलं नेलती तुमच्याकडून.
पूजा केली सगळं केलं मैत्रिणींनो, टिकलीच नाही लावाय मला पाच सहा दिवस झाले. मी कुकूच लावते पण.
इकडं बघा की लावलंय ना कुंकू तुम्ही, लावलंय की कुंकू इकडे.
हा कुकूच लावती. आता उद्याच्याला जा गेली ना गावाबिवात तर मग
मला आणलं समोर उदबत्तीचा पुडा मागाशी नव्हता, मी सकाळी नेल्या तुमच्याकडून उदबत्ती.
सगळं माझं कंबारट घायला आलं. चला देव बाप्पा.
बघा देवपूजा किती छान केली.
निघते आता पळू पळू. साडेसात वाजले ते आता हे देव बाहेरचं तुळशी लावते. अशी पळत पळत पूजा केली.
प्रतीक्षाचं काय चाललंय? प्रतीक्षा हे कट कर, हे तर मेकअप चाललाय आता, आम्ही जेवाय चाललोय. ह्या धर तिथं बघ की
चल ना दीदी आता चाललंय जेवाय. आता पावडर नाही फाउंडर नाही काय नाही, अंधारात नाही कोण बघत. चल
कोण बघते आता अंधारात.
चप्पल पण साधीच घालते नाही तर होल पडून पडन तिकडं. कोण नाही अंधारात बघत आपल्याला. आणि रोज दिसतेच की झिंजा एकीकडं आणि चिंध्या एकीकडं. राजी तर पार्सल कुरिअरला नेतात का नाही मला तर शंकाच लागली मैत्रिणींना.
आलं आलं नवरदेव आलं. चला टाका, जावा जावा. मी जेवली नाही, मला खाय खाऊ दे की जीवाला माझ्या.
आता कोण जायचं मग?
तुम्ही जा, तुम्ही जावा जा.
नकाय बाई, चल तो बी.
नका मग मी खाल्लं नाही तर मग मी राहीन जेवायची.
मी नाही एकटा जाणार. मग अजून लय बाय जेवायचे ना, नऊ वाजेपर्यंत जेवण चालू होते तर.
बरं चला, बरं चला मैत्रिणींना, आता जाते कुरिअरला.
हम्म, चल कुरिअरचं बघ तिथं माहिती गोळ झाल्यावर कोण जबाबदार त्याला?
मला तर चक्कर यायला लागली. मला मग दाजी म्हणतात का तरी मग तू जा
नाही तर मग जेवण ये जा.
जा की तुम्ही. साडेसात वाजले तर इथे, पावणे आठ. जा आवाजा.
मग आठ वाजेपर्यंत तर माघारी येऊ. नाही.
बुंदीवाले आल्या तर इथं. बास
नावाला किती बस.
सकाळ लगेच राहिलेली घेऊन येते ती. मैत्रिणींनो मुंगळा आलता, मुंगळा. हो का हो का हो का हो. या जेव
सर्व पुरुष मंडळींना विनंती की कृपया खाली जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
आपल्या मसाल्याची तरी कसली आली मनोज, बघितलं का मैत्रिणींनो? बघा भाजी कसली झाली. मनिषा मसाले बारामती. मिसळ पाव कसला होईल? छान झाली ना भाजी भाऊजी? सगळ्यांना आवडली. काय?